जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. आज जे जाहिरातीबद्दल आपण बोलत आहे ती आहे माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठांची जाहिरात आणि याचं पे स्केल जे असते ते सर्वात जास्त असते. यामध्ये 12वीमध्ये जे विद्यार्थी आहे म्हणजे 12th मधले, इव्हन 10th मधल्या सुद्धा जागा निघू शकतात आणि जे डिग्रीपर्यंतचे विद्यार्थी आहे या सर्वांसाठी मोठी जाहिरात येत आहे. आणि त्याचा जो GR आहे ना, हा GR आपल्याजवळ आलेला आहे आणि याच्यामध्ये मी डिटेल इन डेप्थ मध्ये तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या कोणत्या जागा निघणार आहे. एक तुम्हाला दाखवून देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय आहे सर्व. तर अशा प्रकारचं सर्व जे हे गट क, गट अ, गट ब, गट क आणि गट ड अशा सर्व चारही गट क्षेत्रामधले ह्या जागा निघत आहे. त्यामुळे जे क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 ज्याला म्हणतो याची हे पदनिर्मिती होत आहे. यामध्ये 12वी वर्गापासून ते जवळपास डिग्रीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जागा असणार आहे. वन बाय वन आपण सर्व समजून घेणार आहे काय काय म्हटलेलं आहे आणि काय आहे यामध्ये. तर व्यवस्थित समजून घ्या, हा गोल्डन चान्स आहे. हे वर्ष म्हणजे ह्या हायकोर्टच्या जागा आहे खंडपीठांच्या, त्याच्यामुळे याच्या जागा निघत असतात आणि याची एकच एक्झाम असते आणि त्यानंतर तुम्हाला जे काही प्रोसिजर असते ते प्रॉपर असली तर सर्व सर्व आपण इथं बोलणार आहे त्याबद्दल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल हळूहळू. तर बरेच जण आले आहे, लाईव्ह आलेले आहे, सर्वांना जय हिंद पुन्हा एकदा. तर बघा काय म्हटलेलं आहे, माननीय उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे लक्षात ठेवा, मुंबई, नागपूर, औरंगाबाद खंडपीठाकरिता ही पदनिर्मिती आहे. डायरेक्ट मेन्शन केलेलं आहे हायकोर्टचं, सर्व डिटेल दाखवणार आहे, एकूण एक गोष्ट व्यवस्थित समजून सांगणार आहे. ठीक आहे, यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे. तर शासनाचा निर्णय का आलेला आहे तो बघून घ्या एकदा, म्हणजे तुमच्या प्रॉपर लक्षात येईल शासन निर्णय काय सांगतो. तर शासन निर्णय हा आलेला आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई मूळ व अपील शाखा, अपील शाखामध्ये तुम्हाला मध्ये 3 शाखा आहे, तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरिता गट अ ते ड संवर्गातील खालील तक्त्यातील दर्शवल्याप्रमाणे एकूण 2228 पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास या अन्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे खर्चासही मान्यता दिली आहे, म्हणजे वित्त विभागानं परमिशन दिलेली आहे. त्याचा मी खाली तुम्हाला पुरावा दाखवतो. 2 महिन्यामध्ये ही जाहिरात येत आहे आणि याचीच आता स्टडी करायचं आहे, त्याबद्दल काय प्लॅनिंग असते, पेपर कसा असतो, कारण की आपल्या क्लासमध्ये खूप सर्व विद्यार्थी हे कोर्टाच्या एक्झाममध्ये, न्यायालयाच्या एक्झाममध्ये उत्तीर्ण झालेले आहे आणि काही लोक त्यातले शिकवत पण आहे. सुबोध सर ऍक्च्युली शिकवत आहे आपल्या इथं, ज्यांनी हे एक्झाम दिलेले आहे ते सर्व सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. बघा इथे, तर याच्यामध्ये गट अ ची पद्धती राहणार आहे. पहिले मी थोडं सविस्तर तुम्हाला सांगतो, <clears throat> लक्ष द्या इकडे. यामध्ये जे गट अ चे पद राहणार आहे, तर ऑब्विस आहे गट अ चे पदांचं पेमेंट खूप जास्त राहणार आहे, म्हणजे यांना इथे जो व्यक्ती लागणार आहे ते सिनियर लागणार आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवा, गट अ च्या पदाकरिता एक तर एक्सपिरियन्स लागेल आणि काही ना काही त्यांच्या मागण्या असणार, एवढ्या वर्षाचं हे लागेल. गट ब मध्ये सुद्धा तुम्हाला एक्सपिरियन्स मागण्याचे चान्सेस असतात, कारण की हे दोन्ही पद जे आहे याचं पे स्केल जास्त असते, यांच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी जास्त असते. पण आपल्या कामाच्या ज्या पोस्टिंग असतात ज्यामध्ये फक्त 12वी, 10वी किंवा जे डिग्री किंवा डिप्लोमाच्या बेसिसवर निघणार, त्यासाठी गट क ची पोस्टिंग आहे आणि गट ड ची पोस्टिंग आहे. तर गट क आणि गट ड या दोन पोस्टिंग मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स मागणार नाही आहे आणि यामध्ये फक्त क्लरिकलच्या टायपिंगच्या पोस्ट असेल तर तिथे तुम्हाला काय लागेल, टायपिंग लागेल. जिथे टायपिंग वगैरे लागणार नाही, पिऊनची पोस्ट असेल ठीक आहे, तिथे तुम्हाला काहीच लागणार नाही, तिथे तुम्हाला फक्त तुमचं 12वी किंवा डिग्री लागेल. तर ह्या सर्व ज्या पोस्टिंग आहे ह्या तुम्हाला वन बाय वन मी दाखवतो. तर हे जे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं होतं हे गट क चं होतं, तर गट अ चं होतं. बघा गट अ मध्ये तुम्हाला दिसत आहे मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी नाईक म्हणून पद आहे. ठीक आहे, याच्यात 10 जागा निघणार आहे एकूण. किती 10, हा पूर्ण जो तुमच्यासमोर मी स्क्रीनवर आणत आहे ह्या सर्व जागा निघणार आहे मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी. पण मी हे तुम्हाला वाचून दाखवून काहीच अर्थ नाही, टाइमपास होणार आहे, कारण की यासाठी सर्वांसाठी काय लागणार आहे मी तुम्हाला आधीच सांगितलं की तुम्हाला तिथे एक्सपिरियन्स लागणार. ओके, तर मग याला स्किप करतो आणि आता आपण समोरच्या विभागाकडे जाऊ जे की आहे गट ब. तर गट ब मध्ये सुद्धा बघा याच्यामध्ये पण वरिष्ठ भाषांतर करता दुभाषी म्हणजे भाषांतरासाठी, ओके, त्यानंतर कोड कीपर लागणार आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर लागणार आहे, हार्डवेअर इंजिनियर, तर हे सगळे लागणार आहे. यासाठी सुद्धा चान्सेस जास्त आहे की काय होणार आहे, एक्सपिरियन्स लागणार आहे. पण जे पदाची आपण तयारी करणार आहे आणि ज्यासाठी सर्वात जास्त जागा आहे, बघा सर्वात जास्त जागा बोलतोय मी, ते पद आहे गट क मध्ये. हे गट क मध्ये बघा उच्च लघुलेखक होऊ शकते, उच्च लघुलेखक साठी सुद्धा एक्सपिरियन्स लागेल, परंतु यानंतर बघा याचे 14 जागा आहे. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक, ठीक आहे, म्हणजे स्टेनोग्राफर जे विद्यार्थी आहे ज्यांचा स्टेनो झाला आहे त्यांच्यासाठी ह्या जागा आहे. ठीक आहे, एकूण 55 जागा तुम्हाला इथं पाहायला मिळतात. याचं पे स्केल खूप भारी असते बघा, 49,100 ते 1,55,800 एवढं पे स्केल असते हे खंडपीठांचं हायकोर्टचं, ज्यांनी स्टेनो केलाय. सहाय्यक कक्ष अधिकारी जे आहे ना यासाठी डिग्री लागणार आहे तुमची. आणि यामध्ये बघा टोटल 376 जागा आहे. म्हणजे जे विद्यार्थी MPSC ची तयारी करत आहे आणि ज्यांना असं वाटते की आपलं प्री आहे, मेन्स आहे, त्यानंतर मग टायपिंग राहते, कुठे फिजिकलची टेस्ट राहते PSI मध्ये, त्यानंतर काही इंटरव्ह्यू राहतात, तर हे पोस्ट एकदम बेस्ट आहे. 376 जागा निघणार आहे. कनिष्ठ भाषांतरका व दुभाषीसाठी जागा आहे 37, सॉफ्टवेअर प्रोग्रामरसाठी 2 जागा आहे, सहाय्यक ग्रंथपालांसाठी 3 जागा आहे. हे जे दिसत आहे हे खंडपीठ आहे. हा खंडपीठामध्ये कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या जागा आहे, तर हे टोटल जागांचं मी तुम्हाला तक्ता वाचून दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही पुढे जर गेले तर बघा वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक जे आहे त्याच्यात 2. पण ज्या पोस्टिंगसाठी बरेच विद्यार्थी MPSC मध्ये तयारी करतात, लक्षात घ्या, ज्या पोस्टिंगसाठी बरेच विद्यार्थी कुठे तयारी करतात, MPSC मध्ये तयारी करतात, जे की लिपिकची पोस्ट आहे. कशाची पोस्ट आहे? लिपिकची पोस्ट आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी लक्षात घ्या, त्यांच्यासाठी जी पोस्ट आहे लिपिकची, एक सेकंड, तर त्यांच्यासाठी जी आहे ती आहे ती 735 ची जागा आहे. 735, 735 एवढी मोठी आहे. ठीक आहे, 735 म्हणजे खूप मोठं झालं आहे बरं का, 735 म्हणजे खूप मोठी व्हॅकन्सी आहे. ओके, तर त्या जागा जर तुम्हाला 735 साठी करायच्या असेल तर हे चान्स आहे, कारण की इथे एकच एक्झाम आहे आणि तुम्हाला टायपिंग टेस्ट राहणार आहे त्यानंतर. आणि बघा कोर्टाचं एक असते, इंटरव्ह्यू राहते 40 मार्क्सचा, 30 मार्क्सचा, डिपेंड करते जे जाहिरात आल्यानंतर, कारण की 2 महिन्यांच्या आत येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये ही जाहिरात निघणार आहे आणि 2 ते 3 महिन्यामध्ये जाहिरात निघणार आहे आणि यांना हे ठेवावं लागतं. तर इंटरव्ह्यू खूप सोपा राहतो. आपल्याकडे ऑलरेडी जे फॅकल्टी आहे शिकवणारी किंवा जे आपल्या इथं शिकवतातच त्यांनी ह्या एक्झामच्या तयाऱ्या केलेल्या आहेत, त्यांना सर्व माहिती आहे एकूण एक गोष्ट, आणि जे आपण शिकवलेलं आहे सर्व मी क्लासमध्ये हे सर्व घेतलेलं आहे, तर ह्यासाठी आपण तयारी करू शकता. वातानुकूल यंत्रचालकच्या पोस्टिंग आहे बघा, वाहन चालकाच्या पोस्टिंग आहे किती आहे बघा 30, त्यांच्याकडे लायसन वगैरे असते वाहनाचं, ते पण हे पोस्ट भरू शकतात. तर ह्या जबरदस्त पोस्ट आहे लिपिक क्लर्कच्या. ओके, मी पुन्हा सांगत आहे ह्या ग्रुप कशाच्या होत्या? गट क च्या होत्या. बघा गट क च्या, अजून गट ड वर गेलो नाही आम्ही. म्हणजे गट क साठी तुम्हाला डिग्री लागेल, लिपिक स्टेनोग्राफर लागेल, स्टेनोसाठी मग स्टेनोग्राफरचा तुम्हाला शॉर्ट हँड झालेला असला पाहिजे स्टेनोग्राफर असेल तर, किंवा मग तुम्ही जर क्लरिकलचा फॉर्म भरत असेल तर 30-40 जे टायपिंगचे टेस्ट असते ते झालेले पाहिजे, आणि काही तुमचं ड्रायव्हिंग असेल तर ते लागेल. परंतु जर तुमचं यापैकी काहीच झालेलं नाहीये तर तुमच्यासाठी सुद्धा पोस्ट आहे, जे 12वीच्या बेसिसवर हा फॉर्म भरू शकतात त्यांच्यासाठी कोणत्या आहे, तर त्या पोस्टिंग आहे गट ड च्या. लक्षात ठेवा, या गट ड च्या पोस्टिंग जे आहे या त्यापेक्षाही खालच्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांची 12वी 10वी झालेली असते यासाठी. पण याचं जाहिरात जी येणार आहे ही थोड्या दिवसात येणार आहे, त्याच्या आधी आपल्याकडे सर्व आलेलं आहे, कुठे कुठे कोणकोणत्या व्हॅकन्सी चालू होणार आहे. जाहिरात आल्यानंतर सर्वजण अभ्यासाला उतरतात तेव्हा पोस्ट निघणार नाही, त्यापूर्वीच आपल्याला याचा अभ्यास करावा लागणार आहे आणि हे सर्व आलेलं आहे. ओके, तर इथं बघा सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकार म्हणून आहे, त्याची एक जागा आहे, जमानदार आहे, अतिरिक्त जमानदाराच्या 2-2 जागा आहे, पुस्तक बांधणीकार म्हणून आहे 23 जागा, बांधणीकार आहे 14, वरिष्ठ बांधणीकार जे आहे 3 व कनिष्ठ बांधणीकार काय आहे 8 आहे. फायलर बघा, फायलरच्या जागा आहे 42, हवालदारच्या जागा ज्या आहे तुम्हाला 10 पाहायला मिळतात. ग्रंथ <clears throat> खूप मोठ्या जागा आहे यामध्ये आणि ह्या सर्व डिग्री किंवा 12वीच्या बेसिसवर असतात. त्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. वरिष्ठ ग्रंथकाल परिचर म्हणून आहे, त्यानंतर ग्रंथकाल परिचर जो 3 जागा आहे तर तुम्हाला मुख्य माळी म्हणून बघा याच्यात जवळपास 1 जागा आहे. नाईकचं जे पद असते याच्यात 13 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. मोटार यांत्रिकी 2 जागा आहे. दूरध्वनी तंत्रज्ञ बघा, प्रतिलिपी यंत्रचालक याच्यात 14 जागा आहे. ठीक आहे. त्यानंतर बाइंडर बॉय, बाइंडर बॉय म्हणजे 12वीच्या बेसिसवर हे पद असते, तर याच्यात 10 जागा आहे. ठीक आहे, याच्या जागा बघा 10 जागा आहे बाइंडर बॉयच्या. त्यानंतर उद्वाहन चालकच्या 9 जागा आहे. पंप ऑपरेटर पण हे साधं पद असते, 1 जागा आहे याची. त्यानंतर शिपाई बघा, शिपाई हे 12वीच्या बेसिसवर भरल्या जाते, तर याच्या जागा, याचा पे स्केल बघा 1 16,600 ते 52,400 याच्या 365 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे. पहारेकरी हे पण खालच्या लेवलचं पोस्टिंग आहे, 18 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. सफाईगार हे पण 24 जागा आहे. म्हणजे ह्या ज्या पोस्टिंग मी घेत आहे तुमच्या ह्या डिग्रीच्या नसतात का, स्वयंपाकी ह्या 24 जागा आहे. तर काही ठिकाणी डिग्री मागू शकते, काही ठिकाणी 12वी किंवा 10वीच्या बेसिसवरच्या ह्या सर्व जागा असतात. लक्षात घ्या, ह्या सर्व जागा याच्या बेसिसवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर ह्या सर्वच्या सर्व अजून संपलेलं नाहीये, खाली आणखी जागा आहे बघा. स्वयंपाकी, निम शिपाई 5 जागा, माळी, उद्यान मजदूर वगैरे, महिला उद्यान मजदूर वगैरे अशा 12. तर टोटल तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे या 2228 पद आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे पद आहे. MPSC सुद्धा एवढे कधी कधी जागा काढत नाही, आणि काही जागा अशा असतात की त्या मग खूप मेहनत घेतल्यानंतर सुद्धा मिळत नाही, प्री काढा, मेन्स काढा वगैरे. तर ज्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर पोस्ट पाहिजे त्यांनी याच्यासाठी अभ्यासाला सुरुवात करा. यामध्ये तुम्हाला दाखवून देतो शासनाने आणखी काय पुढे म्हटलेलं आहे, म्हणजे तुम्हाला एकदम आयडिया होऊन जाईल. सॉरी <clears throat> बघा इथे क्लिअरली त्यांनी म्हटलेलं आहे, बघा क्लिअरली म्हटलं आहे, सदरहू पदांच्या वेतनश्रेण्या वित्त विभागाकडून काय झालेलं आहे, प्रमाणित झालेलं आहे आणि सदर पदनिर्मितीस मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे हे पदांची निर्मितीसाठी मान्यता देण्यात येणार आहे. आणि मी जे हायलाइट केलं तेच दाखवून देतो तुम्हाला. पदांचे सेवाप्रवेश नियम शासनास 2 महिन्याच्या आत मान्यतेस्तव सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे आता त्यांना हे पद मान्यता द्यायला लागणार आहे, याची मान्यता करा लागणार आहे, म्हणजे हे पद आता निघणार आहे. तर तुम्हाला मी क्लिअरली सांगतोय की हे पद 2 ते 3 महिन्यामध्ये निघणार आहे. म्हणजे 2025 किंवा 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये पद येईल आणि तिथून लगेच त्याची काय होते, एक्झाम होत असते, कारण की हे कोर्टाच्या अधीन असतात. कोर्ट हे पूर्णपणे याचे पदांची काय करते, एक्झाम घेते. तर तुमच्याकडे जास्तीत जास्त 4 ते 5 महिने या पदांकरिता आहे. आणि जर याचा अभ्यास पाहिला तर अभ्यासाचं मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये 2 ते 3 दिवसात सांगतो की कशा प्रकारे अभ्यास असतो, काय वेतन श्रेणी असते, सर्व माझ्याकडे अवेलेबल आहे. परंतु ही जाहिरात आली होती, हे तुम्हाला दाखवणं अर्जंट होतं की याच्यामध्ये किती जागा आहे. याच्यामध्ये सर्व सरळ सेवेचा जे विद्यार्थी अभ्यास करतात त्याच टाईपचा आहे. थोडं पॅटर्न वेगळं असते, थोडं एक्झामचे प्रश्न वेगळे असतात, कारण की हे कोर्ट हायकोर्ट स्वतः पेपर कंडक्ट करते, त्यांच्या अंतर्गतचा हे सेशन असतो. त्यासाठी आपली जे फॅकल्टी आहे, सुबोध सर आहे जे ऑलरेडी कोर्टमध्ये सिलेक्टेड आहे, मी आहे, हे सर्वजण व्यवस्थित आपण हे करून घेणार आहे. एकूण एक गोष्ट, यासाठी ज्यांना फक्त न्यायालयीन भरतीसाठी अभ्यास करायचा आहे, पुन्हा एकदा सांगतो, न्यायालयीन भरतीसाठी अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे. लक्षात ठेवा, स्पेशल ग्रुप बनवला आहे. ग्रुपची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिळून जाईल. स्पेशल ज्यांना न्यायालयीन भरतीचाच अभ्यास करायचा आहे म्हणजे यासाठी त्यांनीच त्या ग्रुपला जॉईन करायचं आहे, बाकी विद्यार्थ्यांनी जॉईन करायचं नाही आहे. जसं पोलीस भरती, MPSC combine, राज्यसेवा, फॉरेस्ट त्यांनी नाही केलं चालते, परंतु जे फक्त या जे मी तुम्हाला इतकं मोठं सांगितलं होतं यासाठी करणार आहे, कारण की याची जी बॅच आहे ही आपण 2 ते 3 दिवसामध्ये स्टार्ट करणार आहे. यामध्ये कोणकोणते एक्झाम असते, पॅटर्न काय असते, सर्व इन डेप्थमध्ये आपण इथं घेणार आहे, सर्व डेप्थमध्ये, कारण की याची जाहिरात आल्यानंतर सर्वजण त्याच्या मागे लागणार आहे. त्याच्या आधी आपल्याला अभ्यास करून ठेवायचा आहे, म्हणजे तहान लागायच्या आधी आपली विहीर खोदलेली असली पाहिजे, जेणेकरून आपली पोस्ट निघणार आहे आणि अभ्यास करावा लागणार आहे. बघा, अभ्यास करावा लागणार आहे हे लक्षात ठेवा. बरेच जणांना वाटेल की कमी अभ्यासात पोस्ट मिळते, नाही, झटा लागणार आहे, मेहनत घ्यायला लागणार आहे, अतोनात मेहनत घ्यायला लागणार आहे. जेवढे पण PYQ previous इयरचे क्वेश्चन राहतात याचे, हे तुमच्यासमोर आणणार आहे. याचा एक्झाम पॅटर्न वगैरे जाहिरात आल्यानंतरच कळणार आहे, पण जे आधीचं पॅटर्न आहे ते तुम्हाला मी सांगून देईल की कशा कशा प्रकारे असते, जेणेकरून तुम्हाला एक प्रॉपर आयडिया येऊन जाईल की एक्झाममध्ये कट ऑफ किती लागते. सर्व PDF आपल्याकडे, कट ऑफ किती लागते, स्टेनोचा कट ऑफ किती लागला होता गेल्या वेळेस, क्लरिकलचा किती लागला होता, मी तुम्हाला ते सर्व आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर टाकून देईल. कोणते कोणते गेल्या वेळेचे रिझल्ट लागलेले आहे सर्व फक्त ह्या न्यायालयीन भरतीमध्ये जे व्हॉट्सअप ग्रुप बनलाय त्याच्यामध्येच टाकण्यात येणार आहे, कारण की खूप जास्त कचरा झालेला आहे इकडचं तिकडचं इकडचं, आणि एका एक्झामवर फोकस होत नाही. तर आपण काय करणार आहे, एका एक्झामवर फोकस करण्यासाठी प्रॉपर जिथे आपल्याला जायचंय तिथेच आपण खायचं आहे. तर अशा प्रकारचं हे आपलं राहणार आहे. तर खूप जोरदार ह्या जागा आहे, तुमच्या सर्वांच्या लक्षात आला असेल. तर या जागेसाठी तुम्ही तयारी करा, कारण की हा पुन्हा चान्स येणार नाहीये. जे विद्यार्थी MPSCचा अभ्यास करतात, ज्यांना वाटते की क्लरिकलमध्ये लागलो पाहिजे, टायपिंग वगैरे झालेलं आहे, त्याच्यासाठी 735 जागा इथं कोर्टाच्या मिळत आहे. आणि ह्या खंडपीठाच्या जागा असतात, त्याचं पे स्केल पण खूप छान असते, बघून घ्या तुम्ही. क्लर्कचं 19,200 ते 92,300, तर S10चं हे पे स्केल असते. तर सर्व गोष्टी तुमच्या समोर आहे. काही तुमचे प्रश्न असेल, ठीक आहे, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला मेन्शन करा, त्याचे मी तुम्हाला 100% आन्सर देतो. काही आणखी तुमचे प्रश्न असेल तर, ज्यांना वाटत आहे की आपली बॅच चालू करायची आपल्याला त्यांच्या 3 ते 4 दिवसात, तर ॲप डाउनलोड करून घ्या. ॲपमध्ये मी इन डेप्थमध्ये बॅचमध्ये पण सर्व सविस्तर तुम्हाला समजून सांगतो, एक एक गोष्ट समजून सांगतो. त्यानंतर जे आपण टेलिग्राम चॅनल बनवलं त्याच्या व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे, टेलिग्रामने बनवलेला आहे, तर व्हॉट्सअप चॅनलवर पूर्ण डिटेलमध्ये ज्या ज्या PDF आहे माझ्याकडे त्या सर्व फॉरवर्ड करून देतो. तर सर्वांनी ग्रुपला त्या जॉईन करून घ्या. ज्यांना न्यायालयाच्या भरतीमध्ये इंटरेस्टेड आहे त्यांनी करायचं आहे. आणि तुमचे काही कमेंट असेल तर मला ते विचारायचे आहे, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला तुमचे कमेंट द्यायचे आहे. ओके, तर काही अडचण असेल तर सांगा. याच्यावरचे आता पूर्ण बाकी लेक्चर जे आहे आपण लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. चला तर भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. ओके, बऱ्याच जणांचे बाकी पण कमेंट येत आहे. व्हेरी गुड सर, तुमचे व्हिडिओ यूट्यूबला राहू द्या. यूट्यूबला आहे आपले व्हिडिओ, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी तुमचे कमेंट रीड करत आहे. हा, एज लिमिट पिओनच्या किती आहे मी दाखवलं आहे. पिओनची तुम्ही लेट आले असेल तर तुम्हाला माहित नसेल कदाचित, मी सर्व दाखवलेलं आहे. पिओनची जे आहे ना ते दाखवून देतो. बघा, पिओनची शिपाईच्या 365 आहे, 365. ज्यांना क्लास जॉईन करायचे असेल, कारण की मी हे सिरियसली याचे खूप डेप्थमध्ये शिकवणार आहे. याच्यामध्ये बघा दोन राहतात, एक राहते पेपर, पेपर नंतर राहते तुमचा इंटरव्ह्यू. जर पेपरचा स्कोर तुमचा चांगला असेल, तुमचा इंटरव्ह्यूचा थोडासा मुलाखतीमध्ये 40 मार्क्सची मुलाखत राहते, डिपेंड करते पोझिशननुसार. जर मुलाखतीमध्ये जर तुम्हाला कमी मिळाले तर ते मॅनेज झालं पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, अभ्यास जेवढा चांगला करणार आहे की 40 पैकी किंवा 50 पैकी जो करी स्टेनोचा 90 मार्कचा पेपर असतो तो सगळं सांगतो मी तुम्हाला, जे झालेले पेपर आहे ना ते दाखवून देतो, 2 दिवसामध्ये सर्व घेऊन येतो. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला मॅक्झिमम पहिलेच मार्क काढून ठेवायचे आहे, जेणेकरून तिकडे 2-3 मार्क जरी कमी झाले आपले इंटरव्ह्यूमध्ये तरी आपण सेफ पोझिशनमध्ये इथं असलो पाहिजे. तर सर्व टायपिंगचे पण मार्क्स असतात यामध्ये, टायपिंगचे जे मार्क्स असतात ते सर्व मी तुम्हाला डाटा घेऊन येतो. ओके, जवळपास आपल्याला खूप सर्व डाटा आहे, तो मी तुम्हाला लागेल तिथे दाखवू शकतो, बट काही सध्या टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, सर्व इन डेप्थमध्ये घेतो. ठीक आहे, सर्व इन डेप्थमध्ये घेतो. तो सध्या तुम्ही फक्त जाहिरात आहे, तुम्ही ग्रुपला जॉईन होऊन जा. 2 दिवसामध्ये जमलं तर उद्यालाच मी लाईव्ह येतो पुन्हा, उद्याला तुम्हाला सर्व डाटा वगैरे दाखवून देतो. ओके, एज लिमिट टायपिंग दोन्ही लागते का? बघा एज लिमिट तर ऑब्वियस लागते, टायपिंग जे लागते ते क्लर्कला लागते, बाकी पोस्टला टायपिंग लागणार नाही. जसं हे जे पद आहे शिपाईचं, पहारेकरीचं, याला टायपिंग लागणार. ओके, RTO बद्दल कधी अपडेट? मी RTO बद्दल एक व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. मी असे 10 व्हिडिओ टाकून तुम्हाला प्रत्येक वेळेस इथे युट्यूबला बोलावून मी माझा पण वेळ करत नाही आणि तुमचा पण टाइमपास करायचा मला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. ओके, मी CM साहेबांना सुद्धा, आपल्या फडणवीस साहेबांना सुद्धा लेटर पोहोचवलेलं आहे, त्याचं मी काही अपडेट तुम्हाला दिलं नाही. आपण बॅकग्राऊंडला काम करत आहे. ठीक आहे, मी CM साहेबांना, बावनकुळे साहेबांना जे AMV RTO बद्दल बोलत आहे आणि आपले मुख्यमंत्री, कारण की इथे विद्यापीठाला गवई साहेबांचा जो पुतळा होता त्याचं अनावरण करण्यासाठी आले होते आता 2 दिवसापूर्वी आमच्या इथं अमरावतीला CM साहेब आणि उपमुख्यमंत्री आणि सर्वजण आले होते. तर आपलं लेटर वगैरे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि खूप काही काम चालू आहे. तर आपण प्रयत्न करत आहे 2025ला जाहिरात आणायचे, परंतु तुम्ही सर्वांनी पण प्रयत्न करा, जेवढं होईल तेवढं नवीन काही अपडेट आलं तर मी तुम्हाला सांगतो. अभ्यास करा. 2026च्या मार्चमध्ये पण एक जाहिरात येते आपली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की ती जाहिरात लवकर आहे, तर लागेल तर मी तुम्हाला त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ टाकतो MVRT वाल्यांसाठी, आणि तिथं मी तुम्हाला वेगळी अपडेट देतो. ठीक आहे, वेगळी, कारण की कसं आहे काही जण फक्त व्हिडिओज टाकत आहे, तर व्हिडिओ टाकून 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 मुलांसोबत ते त्यांचा ब्रेनवॉश करून काही अर्थ नाहीये. रिअलिटी जी आहे ना ते मी तुम्हाला सांगितलेली आधीच की जाहिरातीचं काय होणार आहे, फॉर्म भरून घ्यायचा आहे, अभ्यास करत राहायचा आहे, कारण की मार्चमध्ये जर आलं तर काय होणार आहे. पण आता आपण जे लेटर दिले आहे त्या लेटरचा काय पुढे काय इम्पॅक्ट होतो ते थोड्या दिवसात मला समजणार, 2-3 दिवसामध्ये, कारण की आता ते सध्या परत दिल्लीला गेले आहे, परत मुंबईवरून दिल्ली त्यांचा दौरा चालू आहे. त्यानंतर अपडेट मिळाल्यानंतर मी तुम्हाला लगेच सांगतो. ओके, चालेल. तर आता आपण थांबू. बाकी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा आणि ज्यांना ग्रुप जॉईन करायचा त्यांनी आपल्या कमेंट सेक्शनमध्ये मोरमध्ये जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, तिथे मी बाकी अपडेट तुम्हाला देतो. ओके, चला आता थांबू, पॉज घेऊ छोटासा, बाकी भेटू उद्याला. तोपर्यंत tata, bye bye, take care.